अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुम्हा सर्वांचं स्वामी समर्थ माझी या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर लवकरच आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी, स्वामी सेवेकरांसाठी खूप म्हणजे खूप म्हणजे आनंदाचा क्षण, तो म्हणजे आपल्या गुरूंची गुरुपौर्णिमा. मग गुरूंच्या गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला बऱ्याच साऱ्या सेवा करायच्या असतात. मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी, जीवनातील अडचणी दूर होण्यासाठी किंवा निस्वार्थ भावनेने फक्त स्वामींसाठी अशा बऱ्याचशा अडचणीवर मार्ग मिळावे यासाठी अशा बऱ्याचशा सेवा तुम्हाला करण्याची इच्छा आहे ना? तर चला मग हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच असणार आहे. तर बघा, गुरुपौर्णिमेपर्यंत तुमच्यासमोर जर हा व्हिडिओ आला तर नक्की आवर्जून या व्हिडिओमध्ये ज्या काही सेवा मी तुम्हाला सांगणार आहे तर त्या सेवा तुम्ही आवर्जून या सेवा करा. कोणतीही सेवा करा. बघा, तुम्हाला जास्त वेळ नसेल, टाईम नसेल, कोणती जास्त सेवा करण्यासाठी शक्य होत नसेल किंवा बऱ्याच साऱ्या अडचणी असेल तर याच्यातली साधी आणि सोपी आणि लवकरात लवकर होणारीसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकतात. तर याच्यात मी याच्यामध्ये तुम्हाला काहीतरी म्हणजे 4-5 अशा स्वामी महाराजांच्या सेवा मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर बघा, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि उद्यापासूनच म्हणजे 21 तारखेपासूनच तुम्ही स्वामी महाराजांच्या सेवेला लागा, सुरुवात व्हा. बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की बऱ्याच ताईंचा असा प्रश्न आलेला आहे की ताई, आम्हाला मासिक धर्म येत आहे, अडचणी येत आहेत किंवा काहीतरी, मग सेवा 21 दिवसाची सेवा आमच्याकडून होत नाही. तर तुम्ही 21 दिवसाची सेवा होत नाही ना, तर तुम्ही 11 दिवसाची करा किंवा 7 दिवसाची करा किंवा गुरुपौर्णिमे दिवशीसुद्धा तुम्ही ही सेवा केली तरी पण चालतं. कारण स्वामी महाराज असं म्हणत नाही की तुम्हाला स्वतःला त्रास होईल असं करून तुम्ही माझी सेवा करा, असं स्वामी महाराजांचं म्हणणं नसतं. फक्त आपल्या मनशांतीसाठी, आपल्या इच्छेसाठी आपण ही स्वामी महाराजांसाठी सेवा करत असतो. आपण स्वामींच्या जवळ पोहोचावं यासाठी आपण स्वामींची सेवा करत असतो. बघा, तुम्ही आता सगळ्यात मोठी आणि छान अशी सेवा, आता लहान मोठी सेवा असं काही नाही, पण ज्याची त्याची इच्छानुसार. आता सर्वात पहिली सेवा म्हणजे स्वामीचरित्र सारामृताचं पारायण. तुम्ही 21 दिवस हे स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करू शकतात. अडचण असेल तर तुम्ही 11 दिवसाचं करा, 7 दिवसाचं सुद्धा करू शकतात किंवा काहीही नाही जमलं तर तुम्ही गुरुपौर्णिमे दिवशीसुद्धा छान अशी स्वामी महाराजांची पूजा मांडणी करूनसुद्धा तुम्ही त्या दिवशी एक स्वामीचरित्र सारामृताचं पारायणही करू शकतात. आता बघा, बऱ्याच वेळेस हा झाला पहिली सेवा झाली. आता बऱ्याच वेळेस काय होतं की गुरुचरित्र पारायणची पूर्ण पोथी 1 ते 21 अध्याय वाचण्यासाठी बऱ्याच जणांना कठीण जातं, तर त्यांनी काय करायचं आहे, दररोज 3-3 अध्याय असे वाचायचे आहेत. बघा, पहिला, दुसरा, तिसरा, पहिल्या दिवशी हे 3 अध्याय, दुसऱ्या दिवशी हे 3 अध्याय, तिसऱ्या दिवशी हे 3 अध्याय, असे प्रत्येक दररोज 3-3 अध्याय तुम्हाला करायचे, जेणेकरून तुमचं पारायणही पूर्ण होईल. बघा, 7 दिवसात तुमचं एक पारायण होऊ शकतं. जर तुम्ही जलद गतीने 2, 3, 4 पारायणं म्हणजे 3-4 अध्याय जर जास्त वाचले तर तुम्ही लवकरसुद्धा तुमचं होऊ शकतं. असं तुम्ही या पद्धतीने सुद्धा पारायण पूर्ण करू शकतात. त्याचबरोबर आता तिसरं म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, घोर कष्टोद्धारण स्रोत. बघा, ज्यावेळेस आपल्यावर कोणतं तरी संकट येतं, अचानक संकट येतं, त्याच्यातून बाहेर निघण्याचा मार्ग निघत नाही, तर त्यासाठी ही खूप उत्तम सेवा आहे घोर कष्टोद्धारण स्रोताची. तुम्ही हेच दररोज 11 वेळेस पठण करू शकतात. या स्रोताचं खूप प्रभावी हा स्रोत आहे. तर ही एक सेवा झाली. त्याचबरोबर तुम्हाला गुरुचरित्र पोथीतील जो गुरुचरित्र ग्रंथ आहे त्याची एक छोटीशी पोथी मिळते, तर त्याच्यातील 14वा आणि 18वा अध्याय बघा, सकल मनोरथ पूर्ण करणारा, तुम्हाला सुख समृद्धी ऐश्वर धनसंपदा देणारा 18वा अध्याय, 14वा अध्याय, या 2 अध्यायाचं सुद्धा तुम्ही पठण या 21 दिवसामध्ये करू शकतात. तर ही जी एक सेवा झाली. त्याचबरोबर आता दुसरी सेवा म्हणजेच तारक मंत्राचं अनुष्ठान. आता बघा, घरामध्ये सतत आजारी व्यक्ती असणं किंवा घरात भांडणं तंटणं असतं, घरात बाहेरील बाधा असणं, तर यावर ही सर्व काही नाहीसं व्हावं यासाठी तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करून त्याचं तीर्थ बनवून तुमच्या घरातील सर्व व्यक्तींना पिण्यासाठी देऊ शकतात. ही 21 दिवस करा, 11 दिवस करा, जेवढे दिवस तुम्हाला मिळतील, तुमची जी अडचण आहे, जो मासिक धर्म आहे तो सोडून तुम्हाला जे काही वेळ मिळेल त्या वेळात तुम्ही त्या दिवसामध्ये ही कोणतीही सेवा तुम्ही करू शकतात. खूप प्रभावी, खूप खूप प्रभावी ही तारक मंत्राची सेवासुद्धा आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ सर्वात स्वामी महाराजांची आवडती सेवा, आपल्याला स्वामींपर्यंत घेऊन जाणारी स्वामींची नामस्मरणाची ही सेवा अगदी साधी आणि सोपी. चालता बोलता काहीही काम करताना तुम्ही हे नामस्मरण करू शकतात. तुम्ही दररोज 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकतात. 11 माळी हा सुद्धा खूप छान आणि साधी सोपी सेवा आहे. त्याचबरोबर तुम्ही आता उदबत्ती सेवासुद्धा करू शकतात. बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की बऱ्याच ताईंकडे स्वामी महाराजांची जपमाळ नसते, स्वामी महाराजांची मूर्ती नसते, मग त्यांनी सेवा कशी करायची? तर त्या ताईंसाठी सुद्धा ही सेवा खूप छान अशी आहे. त्या ताईंनी काय करायचं आहे, देवघरासमोर बसून स्वामी महाराजांची मूर्ती तुमच्या नजरेत, तुमच्या मनामध्ये, हृदयामध्ये स्वामी महाराजांची मूर्ती तुम्ही आणा आणि 2 उदबत्त्या लावा, धूप दीप लावा आणि स्वामींचा नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं स्वामी महाराजांचं त्या 2 उदबत्त्या ज्या लावलेल्या आहेत तर त्या 2 उदबत्त्या संपेपर्यंत तुम्हाला स्वामी महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. ही उदबत्ती सेवा खूप म्हणजे खूप प्रभावी आहे आणि ती जी उदबत्तीची रक्षा आहे तर ती तुम्हाला रक्षा खाली पडू द्यायची नाही. ती उदबत्तीची रक्षा तुम्हाला कशामध्ये तर पुडीमध्ये बांधून ठेवायची, जेणेकरून दररोज तुम्ही कोणतंही काम करायला जाऊ किंवा दररोज तुम्ही काही काम करत असाल तर ती उदबत्तीची रक्षा तुम्हाला लावायची, कपाळावर लावायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर आणखीन सेवा म्हणलं तर बघा, स्वामी महाराजांचा तारक मंत्र, स्वामी महाराजांचा तारक मंत्र ही तुम्ही म्हणायचं आहे. सॉरी, तारक मंत्राची सेवा ही मी सांगितलेली आहे, तर तारक मंत्रसुद्धा म्हणू शकतात. अशा बऱ्याचशा सेवा स्वामींच्या आहेत. तर तुम्ही यापैकी कोणतीही सेवा जी तुम्हाला आवडेल किंवा जी तुमची करण्याची इच्छा आहे की वेळ मिळेल त्यानुसार तुम्ही यातील कोणतीही सेवा करू शकतात. त्याचबरोबर स्वामींचा अभिषेक ही नित्यनियमाने गुरुपौर्णिमेपर्यंत, ज्या दिवशी तुमच्यासमोर हा व्हिडिओ येईल त्या दिवशीपासून सुद्धा तुम्ही स्वामी महाराजांचा अभिषेक दररोज नक्की नित्यनियमाने करा आणि तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा नक्की स्वामी महाराजांच्या कृपेने आणि स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने नक्कीच ती पूर्ण होईल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्याकडून कोणतीच सेवा घडत नाही आणि आपल्यासमोरच्या व्यक्तीने एखादी जर स्वामींची सेवा खूप मोठी सेवा केली तर आपलं मन नाराज होतं की माझ्याकडून स्वामी महाराजांची कोणतीच सेवा झाली नाही, त्यांनी ही सेवा केली, एवढी मोठी सेवा केली, मग त्याचा आता खूप चांगलं होईल, स्वामी महाराज त्याच्यावर प्रसन्न होतील, असे आपले विचार आपल्या मनामध्ये येतात. तर तसे विचार अजिबात तुम्हाला करायचे नाहीत. तुम्ही कोणती सेवा जमत नाही ना, तर फक्त उठता बसता काम करताना कधीही फक्त तुम्ही स्वामींचं नामस्मरण करा. ती तर सर्वात महत्त्वाची आणि सर्वात श्रेष्ठ ही स्वामींच्या नामस्मरणाची सेवा आहे. तर ही सेवासुद्धा तुम्ही आवर्जून करू शकता. नाराज व्हायचं नाही की आपल्याकडून कोणती सेवा झाली नाही.
दिवसातून एकदा जरी नामस्मरण स्वामी महाराजांचं केलं तर ती सुद्धा खूप मोठी सेवा तुमच्यासाठी असणार आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ आणि स्वामी महाराजांची सेवा नक्की करा.